तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत तुमचं परत एकदा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमचा घर, शेतावरचा घर, शेत आणि आजूबाजूचा परिसर दाखवन. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला सुरुवात करू. सगळ्यात अगोदर तुम्हाला आम्ही दाखवत आहो मी आमचा घर. हे आमचा शेतावरचा घर आहे, साधा सिंपल मस्त. अजून इकडे आमचा वाडा आहे. कपडे सुकत टाकल्यान सकाळीच ताईसनी. इकडे आमची काजूची आंब्यांची वाडी आहे. चिकवा आहेत वाड्यात, अजून नारली आहेत, अजून फणस पण आहेत, चिचा आहेत, जांभली आहेत, बराच काय काय आहे लागेल. काजू बात्यान, आंबा बात्यान. आंबा एखादा बरंच वाज वाजलं तर विकताव, नाही तर मग खायाच ना नातेवाईकांना इकडे तिकडे थोडंसं द्यायचं. लोणचा एखादा कर्ज तर कधी कधी एखादा. आणि अजून काजवाचे बिया बऱ्याच जमवत होते ना मग विक्रमगडा विकायसाठी, नाही तर मग वाड्या का विकाय नाही जाते. शंभर रुपये, एकशे वीस नाही तर दीडशेपर्यंत किलो जाते, तर पैसे भेटतात थोडंफार. मोप असल्या तर एक गोण दीड गोण ताव बिया जमत्यान. मग बाईकवर नाही तर मग रिक्षात घेऊन जायचे विकायसाठी, थोडाफार खर्च भागवतो. न खाया पोरा बरीच जम येत्यान उन्हाळ्यात. हे काजू आहेत आमच्या, काजूचं आणि आंबं बरंच आहेत टाईपचं. मोठं आंबा आहे अर्ध बारीक आंबं. नथे एक आंबा उंदरून पडला आहे, तुम्हाला दाखवतो आम्ही. हे चक्रीवादळ आलता ना, तो हा यो भोवऱ्यात सारखा आंबा फसला तर तो उंदरला यो. ना पावसाळ्यात याचे एवढा पाणी जातं ना वाड्याची, यो ये रस्त्याच्या लेवलला पाणी जातं ना, इथं उलटतंय, इथं सगळं भरून जातं आहे, कंबरभर पाणी जातं याच्यातशी. आता उन्हाळ्यात मोहर या सुरुवात होल. काजवाना पालवी लागले फुटायसाठी. कपडे धुवायसाठी आमच्या इथं घराच्या जवळच ओहोल आहे, बारकाच ओहोल जातो, तथं कपडे धुवाय, घरातलं अजून अंग धुवाय पाणी बिनी त्यातलाच आम्ही आणताव. हे बाईचं कपडे सुकत टाकल्यान अंकितान सकाळीच रोजचे धवत येते. आम्ही तर आलसुडे आहो, एकदा पण कपडे धवत नाही. हे पाय या इकडं इथूनच आम्ही इथं कपडे धुवत येते. या पाणी सुकालाचं पाणी ह्याला आहे, यातच सगळा भात ठेवायचा, जोडायचा, वाढवायचा. पण औंदा पाणी एवढा चालू आहे ना, या याच्यात बराच मली होता साचलेला, पुराचा मली साचलेला होता सगळा, तासला चोपला, दगडी होत्या वरत अर्ध्या, त्या चोपल्या ठोकल्या सारवला ना. पाणी एवढा लागला ना परत परत खराब मेहनत सगळी बरबाद करून टाकले पाण्यात, वाट लावले पाण्यात सगळी, भाताची हो नासाडी केले, मेहनत पण सगळी वाया घालवले. इकडे आमच्या कणगे आहेत, इकडे या भात ठेवला आहे. ही आमची कोंबडी, ही ही कोंबडीची सतरा सतरा अठरा पिले आहेत. आता लाईटीवरची मशीन आले तर लोकांचं पाय दुखत्यान. पेडलवर आहे ही, लाईटवर नाही मिळत. हे पेडल. आमच्या घरातला कुत्रा, हे आमचा घर आजच्या बाजून. थोडीशी पेंटिंग केली मिहान. खिडकीचं तर मस्त व्ह्यू दिसतं हा, तुम्हाला दाखवता बघ. ही खिडकी उचकी ठेवली आहे. ते गणेशदांचा घर आहे, वाडी आहे त्यांची ती. मला तिकडचा व्हिडिओ पण दाखवून तुम्हाला मी. आमच्या घरी आम्ही कारवीचा माला बनवला आहे. हे बाहलावरून पेंटिंग केलं आहे, वारली पेंटिंग. वारली पेंटिंग काढायला फार आवडतं. कंगवा, आरसी, तेल, आरसा बिरसा, साईजचा मेकअपचं सामान. असे पाहाय मस्त वाटतं. इथं मी जास्वंदीची फुलं लावल्या. हे बघा, हे रस्त्यालाच लावल्या इकडं कुंपाऊंडला. जरा चांगला दिसतंय. कले आल्या त्याला ना. या इथं पाण्याच्या करता बराच कोसळला आहे फार माती. यावर्षी पाणी उलटतं, दगडी बिगडी निघाल्या सगळ्या. हे भातात जातं सगळ्या माती दरवर्षी. परत पाणी याची पाले असं वाटतं. ढग बेकार निघायला लागले. पाणी काय थांबायचं नाव घेईन ये वर्षा. तारखावर तारखा, तारखावर तारखा हवामान खातात येतं. बियाण्याला पैसं, खताला पैसं, अजून चिखोल करायसाठी ट्रॅक्टरांना पैसं. एक तास पाचशे रुपये आहे. त्याला एवढं पैसे जाते. थोडी खासर आहेत ना. अजून मजुरी बा, कामाला माणसं घेताव त्यांना मजुरी द्यायची. एवढा खर्च करून ना नास होत. आज रविवार ना, तर बरं आज सगळी घरात, सगळी सगळी जणं घरा आहो आम्ही. मी, माझा एक बारका भाऊ, अजून आतूस ती तिघा जणा पोरा, मेघराज, युवराज, अंकिता, आजी, आजोबास. तर बरं या थोडासा भात राहिला आहे, त्याबरोबर आम्ही कापून टाकून. आज सकाळी चालू तो भात कापायला होतं, पाणी लागला पडायसाठी, दिला टाकून परत ना. आता ऊन पडलाय बाय. अकरा वाजले का बारा वाजले का माहीत, ऊन लागला परत पडायसाठी. आता सगळी फरार. एक गोट्या गेला केस कापाय, मेघराज गेला गावात, अंकिता गेली मनोरला. तर असेल तसाच या. आता बघू थोडा थोडा जसा टाईम भेटेल तसं आम्ही कापून. मोबाईलवर मेसेज येतो, ये तारखेला पाणी पडेल, ते तारखेला पाणी पडेल. का तो पाणी पडतोच, जरा कमी जास्ती पण पडतोच पाणी. मला गावातपेक्षा ना तिकडं शेतावर फारच भारी आवडतं. शेतावरचे घरा एकदम निकाल, एकदम शांत, कोणाचा एक नाही दोन नाही, मस्त जेवायचा, काम करायचा, निजायचा, भारी वाटत एकदम. निकाल शांत, काही टेन्शन नाही, करमत पण. यासाठी काठोला आम्ही बऱ्याच भाज्या खाल्ल्या चिंबोऱ्यांची आहे काठोल्या का. तुमचे गम घरी असेलच काठोला. याची चिंबोरी घुसली का मग निघ. भांडी घासायचं आहे. परत जोर केला आहे पाण्यानं असं वाटत आहे. ढग निघाला आपली चिंबोरी खणायसाठी माझा भाऊस बारका अविनाश ना आजोबास गेल्यान चिंबोरी काढायसाठी. ही लागल्यान खणाय. फार भोकाडा झाला इकडे. लागल्यान चिंबोरी खणाय ते.
आजोबा माझा बारका भाऊ. लागलं चिंबोरी धराय बाबा हव्या लागलो चिंबोरी धरायसाठी. चिंबोरी खाण्यासाठी ना बेलकड निघालाय पाय.
हे खेकडा.
या होंडा पडला इथं, घेऊन जातो मी. हिवाला आलाय आग पेटवाय होल ना. आता तुम्हाला मी आमचे घराचे साईडला गणेशदा आहे ना, त्याची वाडी आहे. गणेशदा म्हणजे राखायचं काम करतो. रमाकांत काका आहे ना, त्यांची वाडी ती दाखवतो तुम्हाला. त्यांनी आमच्या इथूनच शेतीतून या विकत घेतला आहे रस्ता. आणि तुम्हाला आता त्यांचा घर, त्यांची पण वाडी दाखवतो. त्यांची फुलं ना तिकडे लावल्यान, चला दाखवता. मस्त बनवलं आहे घर आतबाजून. थोडासा सध्या बाहेरच्या बाजून दाखवान, एखाद्या दिवशी टाईम मिळेल का मग आजची बाजून पण त्यांचा घर दाखवान. एकदम टकाटक केला आहे, फार भारी. रमाकांत काकांचा घर आहे ना, इकडं त्यांची जागा आहे. इथं बोर मारला आहे, पाण्याची सोय केली आहे मस्तपैकी. अजून इकडं आंब्यांची वाडी आहे, त्याला दाखवतो. ही सगळं कलमी आंबा आहेत, ही आंब्यांची वाडी आहे. नाही बघा, मोहूर पण आला आहे आंब्याला इथं, फार लवकर मोहूर आला आहे. अजून ते साईडला आंबाडी लावल्या आणि अजून झेंडूची फुलं आहेत. चला जरा जवळची दाखवतो. इथं आंबाडीची, ही इथून सगळी आंबाड्याची लागवड केली आहे, हे बघा. आणि ही झेंडूची फुलं इकडे झेंडूची फुलं लावल्या. इकडे पिवळी फुलं आहेत, ही पिवळी फुलं आहेत. नाही ठिबक सिंचन आहे. अजून इकडं केल्यांची लागवड केली. हे बघा, केली आहेत, काजू आहेत, त्यांचे पण काजू लावले आहेत यावर्षी. आमचे पण काजूंचे वाडे आहे, तुम्हाला दाखवतो आम्ही. बऱ्याच केली आता निसवल्यान पण. या आता केले आहेत, त्यांचे पण लावले आहेत. हे सकाळचं वातावरण बघा किती भारी वाटतंय, एकदम शांत, एकदम रिलॅक्स फील होईल तुम्हाला. त्यांचे सगळं भात कापून झाला आहे, भिजवेल वाटतं नाही मिळलं, जपून ठेवला आहे. आमचा कापून झाला आहे, थोडासा राहिला आहे. हे सकाळचं वातावरण, नो या आहे आमचा पडाल आहे इथं, फाट्यांचा पडाल आहे. आमच्या घरी काही गॅस नाही मिळाला अजून. या फाट्या गॅस आपला आजूबाजू जाम फाट्या वाहत आहे आमचा, आम्ही पण वाहताव, फोडून लागताव, वाहून लागताव. या फाट्या नाही या इथं आमचा आहे आत्याना आत्तूचा मॅजिक, दोघे पण ऑफ झाले ते. आणि हे गवती चहा आहेत आमच्या आजीसने लावल्यान. यो एक यो एक रोजचे चहा टाकून जरा पिया, मस्त वाटतं चहा, एकदम वास येतो चहाला, भारी वाटतं चहा पिया. नाही आमचं घर लांबून जरा मस्त वाटतं. अजून कलर मारेल नाही मिळलं तर लग्नाच्या टायमाला कलर मारू आम्ही उन्हाळ्यात, टकाटक बनवू जरा. ही आमची खासर आहेत सगळी. जो शेगट आहे ना, ना शेकटाच्या शेंगा फार आवडत्या. यो शेगट लावला तो मिहान लावला, यो एक लावला आहे. अजून इथं पुलाचे अर्थ आहे. हे बघा, झूम करून जरा दाखवतो तुम्हाला मी. यो एक लावला आहे, तो मिहान लावला आहे आणि अजून एक पुढं आहे. मित्रांनो, यो एक शेगट मिहान लावला आहे. पाणी येऊन पाणी येऊन पडून सगळा भात शाप खराब झाला. हवामान क्षेत्र तारखावर तारखा देतं, आज पाणी पडेल, उद्या पाणी पडेल, तसं करून करून शाप भात गेला, कुहून गेला, रुजला सगळा. हा बघू शकता काय करायचं शेतकऱ्यांना, सोडा ना. आता तुम्हाला दाखवून मी आमचे गावचे पोलीस पाटील आहेत ना प्रदीपदा, त्यांची वाडी दाखवून. त्यांचाही जायचा रस्ता आहे इथून, त्यांच्या बाईक आहे तसं चालत जायला लागल. ही त्यांची वाडी आहे इकडे. अशी बरा मोठा फार मस्त अशी जोरात पाणी जातं इथून. या जायसाठी ऐनीचा ला लाकूड टाकला इथे. चिकट चिकट आहे बराच, पावसाळ्यात फार चिकट होता, आता तरी ठीक आहे. तुम्हाला मी त्यांची आता वाडी दाखवत आहो. आमच्या घराच्या जवळ ही दोनच घर आहेत, या एक घर आणि त्या एक घर. ही त्यांची जास्वंदीची फुलं लावली इकडं, मस्त बनवलं आहे. वाडी बिडी बरीच आहे, घर पण मस्त आहे. केली आहेत, जास्वंदीची फुलं आहेत, नारली, केली, चिंच आहे तिकडं. नाही आमची आहेत खासरा. हे एक या एक खासर कापून टाकला आहे, पण पाणी पडतंय, भिजवला आहे भात बराच ना. या एक खासर अजून एक त्याच्या पुढचा आहे त्या, आणि त्याच्या साईडला एक आहे त्या. ही चार चार पाच खासरं आमचे आहेत, अजून मध्ये पण आहेत, ते नंतर दाखवून तुम्हाला मी.
इकडून येत आहे ओहलाचं पाणी. असं बरा मोठा पूर होतो यो पुराच्या ह्याच्यात. हे सगळं भरून जाते पुराच्या टायमाला पावसाळ्यात. या सगळा गाल जमला इथं यो मली. या टांबोटी इंबोटी लावली का मस्त होत्या, बरीच होत्या टांबोटी वांगी. ही वाडी आमची. यो माझ्या आजीसनी लावलाय फणस, बरा मोठा झालाय पण अजून फणसा काय बाजत नाही. बघू शकता खल आमचा बराच मोठा आहे. आता शेण पण भेटत नाही, वरायला जायला लागतंय. इन्न यो आंबा म्हणजे आजीसनी लावलाय, बरेच आंबा पाहते याला, चांगला आंबा आहे ह्यो. इकडं माझे पप्पासनी आंबा लावला आहे, सरळ एकदम झाला आहे. ही एक काजू आहे, बरी मोठी काजू. याला फार कमी काजू बघत्यान, फक्त मोहर येतंय बस.